नमस्कार, मी Swanand Joshi foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आजपासून पुढचे काही एपिसोड आपण कडधान्यांच्या उसळी आणि कडधान्यांपासून होणारे वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. तर आजची आपली पहिली रेसिपी आहे valachi usal. तर ह्याच्यासाठी valachi usal म्हणजे ह्याला डाळिंब्यांची उसळ किंवा बिरडं, वालाचं बिरडं असं पण म्हणतात. तर त्याच्यासाठी इथे मी वाल घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे वाल आपल्याला जवळजवळ दीड दिवस भिजत घालून ठेवायचे असतात आणि नंतर हे उपसून एका कॉटनच्या फडक्यात बांधून ठेवायचे मोड येण्यासाठी. आणि मोड याला चांगले आले की मग थोड्याशा गरम पाण्यात, कोमट पाण्यात अर्धा तास घालून ठेवायचे आणि नंतर ह्याची सालं काढून घ्यायची. उसळ करण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाणी तापत ठेवूया. आणि आता आपल्याला दुसरीकडे फोडणी करायची आहे. सगळ्यात आधी आपण ह्याच्यात दोन ते तीन टेबलस्पून तेल घालूया. सगळ्यात आधी आपण आता ह्याच्यात घालूया मोहरी, त्याचबरोबर घालायचं आहे थोडंसं जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा आपण ह्याच्यात घालणार आहोत लाल तिखट. आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे ह्या डाळिंब. हे चांगलं मिक्स करून घेतलं आता आपण. आता आपल्याला ह्याच्यात गरम पाणी घालायचं आहे. साधारण वाल बुडतील एवढं पाणी घालायचं. माझं पाणी पण इथे तापलंय, आपण पाणी घालूया ह्याच्यात. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाल शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. ह्याला साधारण एक पाच ते दहा मिनिटं लागतात. birdyanchi usal ही दोन प्रकारे केली जाते, एक वाटणाची आणि एक अशी साध्या पद्धतीने. आज मी तुम्हाला साध्या पद्धतीने दाखवली आहे, नंतर कधीतरी आपण वाटणाची पण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त तवंग आलाय ह्याला. आता आपण परत झाकण ठेवूया.
याला शिजताना साधारण एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण याच्यात घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि त्याच्याच बरोबर आपल्याला घालायचं आहे एक दोन ते तीन कोकम, आमसूल ज्याला आपण म्हणतो. आणि आपण आता ह्याच्यावर परत एकदा झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. इथे दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे वाल शिजलेत का नाही एकदा बघूया. असे ते चमच्यावर घ्यायचा आणि दाणा एक चेपून बघायचा, तो जर तुटला तर हे आपल्याला नसतं. हे इथे शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत एक गुळाचा खडा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ह्याच्यात घालू शकता, पण शक्यतो डाळिंबांच्या उसळीना गूळ थोडासा जास्त घालायचा. इथे एक दोन ते तीन चमचे गूळ घातलाय. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यात घालायचं आहे ओलं खोबरं आणि एक दोन ते तीन मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. मी परत झाकण ठेवतो याच्यावर. आपली उसळ इथे तयार आहे. मी गॅस बंद करतो. मस्त वास सुटला याचा. आणि आता आपण हे काढून घेऊया.